बघा, एका बॉक्सची लांबी पंधरा सेंटीमीटर, रुंदी बारा सेंटीमीटर, उंची आठ सेंटीमीटर असेल तर बॉक्सचे घनफळ किती? प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. हा बॉक्स लेकरांनो, बॉक्सला लांबी, रुंदी आणि उंची आहे. अर्थातच हा बॉक्स म्हणजे एक प्रकारची इष्टिका चित्ती. सोडवण्यासाठीचं सूत्र इष्टिका चित्तीचं घनफळ म्हणजेच बॉक्सचं घनफळ. लक्ष द्या, इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्यासाठीचं लेकरांनो सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. इथं या बॉक्सला इष्टिका चित्ती समजू. या बॉक्सची लांबी पंधरा सेमी, रुंदी बारा सेमी आणि उंची आहे आठ सेमी. हे सर्व माप सेमी मध्ये दिलेले आहे. म्हणून हा गुणाकार पंधरा गुणिला बारा एकशे ऐंशी सेमी गुणिला परत आठ सेमी, हा गुणाकार आठ शून्य शून्य आठ आठ चौसष्ट चार सहा आठ एक आठ सहा चौदा हे घन सेमी. हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात प्रश्नात विचारल्या बॉक्सचे बॉक्सचे घनफळ किती हो सर, तर त्याचं उत्तर चौदाशे चाळीस घन सेमी हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. घनफळावरील उदाहरणे तसेच इष्टिका चित्ती ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.